नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की budget दोन हजार चोवीस हायलाइट्स. तर मित्रांनो, नेमकं काय स्वस्त झालेलं आहे आणि काय महाग झालेलं आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, देशाचे अर्थमंत्री माननीय निर्मलाताई सीतारामन यांनी आपलं सातवं बजेट सातवं बजेट पार्लमेंटमध्ये सादर केलं. तर या बजेटमध्ये नेमकं स्वस्त काय झालेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की कॅन्सरच्या उपचाराच्या औषधावरील कस्टम शुल्क कमी होणार आहे. अर्थात कॅन्सरचे जे काही औषधं आहे तर कस्टम शुल्क कमी झाल्यामुळे ते औषधं स्वस्त होणार आहे, त्यामुळे अनेक जणांना फायदा पण होणार आहे याचा. त्यानंतर दुसरं बघूया मित्रांनो, महत्त्वाचं आहे की मोबाईल फोन संबंधित पार्ट चार्जरवरील सीमा शुल्क घटणार. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे की मोबाईल मोबाईल फोन स्वस्त होणार आहे, कारण मोबाईल फोन ही सुद्धा एक सगळ्यांची गरज होऊन बसलेली आहे. त्यामुळे मी ज्यावेळेस इंटरनेटवर सर्च करत होतो तर ज्या मोबाईल फोनची किंमत वीस हजार आहे तर त्याच्यामध्ये आता तीन हजार रुपये कमी झालेले आहे आणि तो आपल्याला सतरा हजार रुपयाला मिळेल. तर अशा प्रकारे मोबाईल फोन स्वस्त झालेले आहेत. त्यानंतर मोबाईल संबंधित पार्ट असेल, चार्जरवरील सीमा शुल्क घटवल्यामुळे ते सुद्धा स्वस्त झालेलं आहे. त्यानंतर एक्सरे ट्यूबवर सूट, या ठिकाणी एक्सरे मशीन जे आहे तर त्याच्यावर सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पंचवीस महत्त्वाच्या खनिजावर शुल्क नाही, म्हणजे जी पंचवीस महत्त्वाची खनिजं आहे तर त्याच्यावर आता इथून पुढे शुल्क आकारले जाणार नाही. त्यानंतर फिश फीडवरील शुल्क घटवलेले आहे. त्यानंतर देशात निर्मिती होणारे लेदर, कपडे आणि सूट स्वस्त होणार. मित्रांनो, देशात निर्मिती होणारे जे काही लेदर आहे म्हणजे चामड्याचे वस्तू आहे, कपडे आहे आणि शूट आहे तर ते स्वस्त होणार आहे. त्यानंतर सोनं चांदीवरील सीमा शुल्क घटवून सहा टक्के. तर मित्रांनो, सोने चांदीवरील शुल्क घटवलेलं असल्यामुळे सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव कमी झालेले आहे आणि नुकतंच आपल्याला अनेक टी व्ही चॅनलवर माहिती सुद्धा मिळालेली आहे की मुंबईमध्ये जवळपास पाच हजार रुपयाने सोन्याचे भाव कमी झालेले आहे आणि इतर ठिकाणी तीन हजार रुपयानं ते भाव कमी झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण, प्लेटिनियमवरील सीमा शुल्क घटून सहा पॉईंट चार टक्क्यापर्यंत करण्यात आलेले आहे. त्यामुळे प्लेटिनियमची जी काही दागिने आहेत तर ते सुद्धा स्वस्त झालेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, आता या बजेटमध्ये नेमकं काय महाग झालेलं आहे तर ते बघूया आपण. तर यामध्ये प्लास्टिक सामानावरील आयात शुल्कात वाढ झालेली आहे. म्हणजे यामुळे काय होणार आहे की प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तू असणार आहे त्या महाग होणार आहे. त्यानंतर पेट्रोकेमिकल अमोनियम नायट्रेटवरील सीमा शुल्क वाढले आहे. त्यामुळे पेट्रोकेमिकल पासून जे काही बनणारे इतर पदार्थ आहे तर निश्चितच त्याचे भाव सुद्धा वाढणार आहे. त्यानंतर पी व्ही सी इम्पोर्ट घटवण्यासाठी दहा ते पंचवीस टक्क्यात वाढ झालेली आहे. त्यानंतर विमान प्रवास महागलेला आहे, हे एक महत्त्वाचं आहे. विमान प्रवास महागलेला आहे आणि सिगारेट पण महाग झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या गोष्टी महाग झालेल्या आपल्याला दिसून येईल. परंतु या सगळ्या बजेटमध्ये आपल्याला पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, त्याचबरोबर गॅस सिलेंडर या जीवनावश्यक वस्तू आहेत तर त्याचे भाव कुठेही कमी झालेले मात्र या ठिकाणी अर्थमंत्र्याने डिक्लेअर केलेले नाही. त्यामुळे सामान्याची निराशा झालेली आहे या ठिकाणी. तरी पण ज्या काही वस्तू आहेत तर त्या स्वस्त पण या ठिकाणी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.